होतो. मग दवाखान्यात काही फायदा झाला नाही, तर मग कावरली गाय न काटे खाय, याले विचारून त्याले विचारून आम्ही यायले कुठं नेऊ, कुठं नेऊ. एका जणानं आम्हाला पत्ता दिला का झिलबोडीले न्या बा. मग आम्ही झिलबोडीले नेला, त्याचा झाला गेला फायदा, पण तो तात्पुरता होत होता फायदा. कधी लंगडे होऊन जायचे, हे चालता नव्हता येत, तर कधी जास्त यायले दररोज तापच यायचा. 8 दिवस 15 दिवस गेले, महिना गेला का तापच यायचा. दोन ब्लँकेट तीन ब्लँकेट घेऊ घेऊ पांघरू पांघरू झोपून राहते. आमच्या घरी नेहमी संजूभाऊ बोकडे येत राहते. ते नेहमीच यायले म्हणत होते का छोट्या, अरे लातमार बाजूले आणि ये आमच्या मार्गात, का करतेस तू, असे हे ते आम्हाला नेहमीच सांगत होते. पण आम्ही ते त्याचं ऐकलंच नाही. आमच्या यायच्या मागं 2004 पासून तब्येत तब्येत करता करता 2019 पर्यंत आम्ही पोहोचलो तब्येतीवरच. मग यायले जास्त झाली तब्येत, दाढ उंबरली यायची, ताप येता ताप येत जा जा, पण दाढही उंबरली. अशी दाढ उंबरली का यायच्याच्यानं राहणं नव्हतं होत. 12 वाजले रात्रीचे का दवाखान्यातच न्यावं लागत होता. रात्री रोज 12 वाजता 12 वाजता दवाखान्यात न्यावं लागत होता. मग हे भिवापूरले जात होते, दाढचा तो मसाला राहते ना, डॉक्टर दुधपचारे भिवापूरले होते, तर ते दाढमध्ये मसाला भरू भरू तरासून गेले हे, पण ते दाढ काही बसाचा नावच नव्हती घेत. मग हे घरी न सांगता उमरेडला गेले आणि दाढ उपडून आले. आल्यावर सांगायला बसले का मी दाढच उपडून आलो बा. मग मी म्हणलं या तुमचे दुःख दूर झाले आता, तर अजून ते जास्त झाले पण कमी नाही झाले. याची झोप उडाली, अजिबातच झोप नव्हती लागत यायले. मग आम्ही माझ्या नंदेला विचारून सनेरी आम्ही ते मांगलगावले नेला यायले. त्या मांगलगाववाल्या भक्तींना हा करा लागते, तो करा लागते, हवन करा लागते, नवग्रहाची पूजा करा लागते. आता आम्हाला सुधारला पाहिजे, सुधारला पाहिजे असा करू करू आम्ही करत गेलो. आमचे किती पैसे गेले, किती का झाले याची काही गिनतीच नाही. तेव्हाही फायदा झाला नाही. मग आम्ही त्रासून गेलो आणि संजूभाऊ बोकडेला म्हणलं आता भाऊ आम्हाला मार्गात यायचं आहे. मग ते त्यानं म्हणलं आम्हाला का पहिलेच आला असता तर एवढी तब्येत नसतं झाली. मग आम्ही कार्यकर्ता साहेबाच्या घरी गेलो. माझ्या पतीला झोप तर नव्हती येत, पण अजिबातच बसताही नव्हता येत. दोन खरे बांधायला गेले का झोपून जायचे, अर्धी पोळी जेवण करायला बसता नव्हता त्याले, ते झोपून जात होते बाजूवर झोपून. लहानच्या पोराबारा असा का असंच झोप लागते म्हणून त्यानं गोळ्या नाही खाल्ल्या, बिन गोळ्या खाल्ल्यानं ते झोपले. तर पा, भगवंताने एवढी आम्हाला हे दाखवलं, आपला गुण दाखवलं का आम्ही सकाळचे 7 वाजेपर्यंत, 8 वाजेपर्यंत चौघही जण बाजूवर झोपूनच राहिलो, उठलोच नाही. आमची छोटी मोठी चहा पाण्याची दुकान आहे, तर आम्हाला सकाळी रोज उठाच लागते. पण आम्ही 2-3 दिवस बाबानं आम्हाला उठवलंच नाही, झोपून राहिलो आम्ही. एवढी बाबाची आमच्यावर कृपा झाली आणि अशीच कृपा राहिली पाहिजे असे मी बाबाला सांगतो. आणि माझ्या अमनला चांगल्या चारा बोरा एवढाले डाग डाग खूप येत होते अंगावर माझ्या मोठ्या मुलाला. आम्ही दवाखाने त्याचाही करून यायचाही करून दोघाही बापलेकाचं, फक्त माझा लहान मुलगा आणि मी सुटलो होतो. तर मार्गात आल्याबरोबर माझ्या मोठ्या मुलाला कधी डाग ना आले आणि कोणत्या दवाखान्यात सुद्धा नाही न्यायला लागला. दोघाही बापलेकाले फायदा झाला. एवढे बोलून मी आता येथंच थांबवतो. आणि भगवंत बाबा हनुमानजी, मी माझ्या बोलण्यात काही चूक भूल झाली असेल तर मला माफ करा. महान त्यागी बाबा जुमदेवजीला मी माफी मागतो. तसेच वाराणसी आई मातोश्रीला माफी मागतो. सेवक सेविका, बालसेवक बालसेविका सगळ्यांना मी माफी मागतो आणि नमस्कार करतो.